सरसकट ओबीसी मध्ये द्यायची मागणी होती, परंतु ती मागणी बाजूला सारून गॅझेट लागू करायचं कुठंतरी हे झालेलं आहे आणि त्याच्यात शंका वाटत आहेत आम्हाला.
पाया तर घातलेला आहे तर इमारत होणारच ना पूर्ण.
जर आता डबल जर घात जर केला, विखे साहेबाच्या घरी जाऊन बसणार.
विखे पाटील साहेबांना 3 वेळेस विचारलंय, या 59व्या आंदोलनात यश आलंय, ह्याच्यामध्ये सरकारने फसवणूक केली तर 60वं आंदोलन होईल.
सरकारने शंका ठेवली आहे का, हा आमचा प्रश्न राहील मग त्या बाबतीमध्ये.
कारण मागे वाशीला असंच झालं.
निश्चितच हा समाधानकारक निर्णय आहे, तेव्हाच हा सगळा जल्लोष या ठिकाणी तुम्ही बघतच आहात, हा असाच नाहीये आणि हा असाच पण सहजासहजी मिळालेला नाही.
हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट हे जे मान्य झाले, 100% समाजाला फायदा आहे त्याचा. परंतु जर नाही झालं तर अजून म्हणत दादा आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली अख्खा मराठा समाज अजून त्यांच्या पाठीमागे. असं नाही की आम्ही एवढं हित सोडलं पाहिजे, तसं नाही. त्यांच्या पाठीमागे अजून आम्ही पुन्हा नंतर अजून देऊ नाही तर नाही देऊ, आम्ही जरांगे पाटलाच्या पाठीमागे.
विखे पाटील साहेबांना 3 वेळेस विचारलंय आणि हे जरी समजा आजचा जो GR याच्यामध्ये काही फसवणूक झाली तर दादांनी सर्व मराठा बांधवांना माईकद्वारे आवाहन केलेलं आहे की आपण पुन्हा उपोषण करू. त्यामुळे आम्ही मराठा मागे हटणारा नाही.